शिवजन्मोत्सव सोहळा आणि नूतन पदाधिकारी निवडीसाठी श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळा आणि नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांना बोलावण्यात आलं होतं. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संजय सरवदे, शिवसेना महिला आघाडीच्या शशिकला कसपटे, शिवसेना उपशहर प्रमुख अनिता गवळी तसंच अनिल बुरांडे, विनोद मोटे, करण लोळगे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्रीराम प्रतिष्ठानच्या नूतन अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रियांका भांगे यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी अर्चना बंडगर, प्राजक्ता जाजू, कार्याध्यक्ष आरती मोरे, अवी भोळे, खजिनदार सागर शिंदे, सेक्रेटरी शिवा हळ्ळी, मिरवणूक प्रमुख शुभम पवार, दादा भोसले, प्रसिद्धी प्रमुख सूरज सुरवसे यांची निवड करण्यात आली. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक राज गोसावी यांनी शुभेच्छा दिल्या.
वाढील नाही तर रोज करू, इतकं मोठं काम आपल्या राजाने आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे. म्हणून आपण आपल्या राजाला डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घेऊन शिवाजी महाराजांना आपल्या आचरणामध्ये आणण्याचा थोडा प्रयत्न केला तरी तर आपल्या सगळ्याचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही.